होय, डिवता का? देऊ नको. उन्हानं पाणी प्यायचं, डिवायचं नाही. कळलं का? कळालं ना? काऊन डिवायलास? खायला एवढा चारा आहे. हो, इकडे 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 ये. देऊ नको. हो, डिवायचं नाही. हा, डिवलास की बघ मग. तीनदा डिवलास मला, आता तरी देऊ नको. देऊनास की? हो, दोनदा पाडलास की मला. आता याला जवळ पाणी पिता का? पे पाणी. हे सगळं आले तर सांगितलेलं कळ ना, डिवायचं कळतंय. हो, देऊ नका हा.